नमस्कार मित्रांनो, मी तुमची लाडकी मयुरी. तामिळनाडूमधील कल्लाकुरी जिल्ह्यात एक गाव आहे ज्याचं नाव आहे पुल्लूर. याच गावात रमणी नावाची 33 वर्षीय स्त्री जन्मली आणि मोठी झाली. दिसायला अतिशय सुंदर आणि आकर्षक होती. रमणीचे तिचं शालेय शिक्षण आणि महाविद्यालयीन शिक्षण हे दोन्ही कल्लाकुरीतच पूर्ण झाले. ती अभ्यासात हुशार होती आणि नेहमी टॉप राहायची. महाविद्यालयीन पदवी पूर्ण झाल्यानंतर तिची इच्छा होती की ती बँकिंग क्षेत्रात काम करावं. मोठ्या बँकेत चांगली नोकरी मिळवण्यासाठी ती सतत करत होती. कुटुंबाचं योग्य ते पाठबळ मिळाल्यामुळे तिला अखेर कडलूर येथील विरुद्धाचल या ठिकाणी असलेल्या एका नामांकित राष्ट्रीयकृत बँकेत नोकरी मिळाली. ती त्या बँकेच्या विमा विभागात काम करू लागली. रमणीला बँकेत नोकरी लागल्यानंतर तिच्या आईवडिलांच्या मनात एकच गोष्ट होती, आता लवकरात लवकर रमणीचं लग्न करावं आणि ती चांगली कमवायला लागली होती, त्यामुळे तिचं पुढील आयुष्य स्थिर व्हावं यासाठी त्यांनी रमणीसाठी योग्य वर शोधायला सुरुवात केली. शेवटी त्यांना कुमार नावाचा मुलगा पसंत पडला. कुमार हा शेजारच्या गावात राहणारा एक सोनार होता, म्हणजे तो दागिने तयार करण्याचं काम करायचा. कुमार फार शिकलेला नसला तरी तो खूप मेहनती होता आणि चांगली कमाई करायचा. रमणी आणि कुमार यांचं कुंडली जुळत असल्यामुळे दोघांचं लग्न ठरलं आणि थाटामाटात लावूनही दिलं. सुरुवातीला रमणी आणि कुमार यांचं वैवाहिक आयुष्य आनंदात चालू होतं, पण नंतर दोघांमध्ये भांडण वाढू लागली. सुरुवातीचा गोडवा कमी होत गेला आणि एक दिवस त्यांच्या आयुष्यात मोठी वळण आली. त्यांच्या संसारात एक मुलीचा जन्म झाला. मात्र त्यानंतर रमणी आणि कुमारमध्ये वारंवार भांडण होत राहिली. यामागचं मुख्य कारण म्हणजे रमणीच्या मनात उगाच एक गोष्ट ठसली होती. बँकेत रमणीसारखे अनेक कर्मचारी होते. बरेचसे तर मोठ्या मल्टीनॅशनल IT कंपन्यांमध्ये काम करणारे होते, जे नेहमी व्यवस्थित फॉर्मल कपडे घालून जात असत. यामुळे रमणीच्या मनात प्रश्न येऊ लागला, मी इतकी शिकलेली असूनही बँकेत काम करते आणि मी मात्र एका सोनाराशी लग्न का केलं? तिला वाटायला लागलं की कुमार सध्या राहणीमानाचा आहे, तो तिच्या जीवनशैलीपेक्षा कमी दर्जाचा वाटत होता. हीच गोष्ट रमणीच्या वागण्यात दिसू लागली. ती सतत कुमारला कमी लेखत असे आणि त्याला टोमणे मारत असे. रोजच्या या टोमण्यांनी आणि सततच्या वादांनी कुमारचा संताप वाढत गेला. शेवटी काही वर्षांनी कुमारला स्पष्ट वाटू लागलं की रमणीला आपल्यासोबत राहण्यात अजिबात आनंद नाही. त्याने रमणीला विचारलं, जर तुला माझ्यासोबत राहायचं नसेल तर आपण घटस्फोट घेऊया. रमणीला या संधीचीच वाट पाहत होती. तिने त्याला लगेच होकार दिला. मग दोघांनी घटस्फोट घेतला.
घटस्फोट घेतल्यानंतर रमणीने आपल्या मुलीची जबाबदारी स्वतःकडे ठेवायचा निर्णय घेतला आणि ती मुलीसह आपल्या आईच्या घरी राहायला गेली. काही दिवसांनी रमणीने दुसऱ्या एका बँकेत बदली ट्रान्सफर घेतली आणि पुढे ती उळुंदपेट्टई नावाच्या ठिकाणी जाऊन स्थायिक झाली. उळुंदपेट्टईमधील बँकेत तिची नियुक्ती झाली होती, जिथे ती रोज प्रवास करत होती. तिच्या घरातून बँकेत सोडण्यासाठी जबाबदारी रवी नामक एका ऑटो चालकावर होती. रवी हा स्वतःचा ऑटो चालवायचा आणि दररोज रमणीच्या तिच्या बँकेपर्यंत सोडायचा. हळूहळू रमणी आणि रवीमध्ये संवाद वाढू लागला. रमणी आणि रवी यांची ओळख हळूहळू वाढत गेली. रवीकडे स्वतःचा ऑटो असल्यामुळे तो रोज रमणीला बँकेत सोडायचा आणि घरी आणायचा. रोजचं येणं जाणं, गप्पा टप्पा यामुळे त्यांची मैत्री वाढत गेली. एकमेकांचे मोबाईल नंबरही त्यांनी शेअर केले आणि लवकरच ती मैत्री प्रेमात बदलली. मैत्रीच्या काळात रमणीने तिच्या आयुष्यातील सर्व गोष्टी रवीला सांगितल्या. ती पूर्वी लग्न करून सासरी गेली होती. तिला एक मुलगी आहे, पण काही कारणामुळे तिचं आणि कुमारचा घटस्फोट झाला. रमणीने तिच्या भूतकाळाबद्दल काहीच लपवलं नाही. या सगळ्या गोष्टी ऐकूनही रवीने रमणीसोबत आपलं नातं पुढे नेण्याचा निर्णय घेतला. रवीने घरी ही गोष्ट सांगितली. रमणीनेही आपल्या घरच्यांना रवीविषयी सांगितलं. दोन्ही कुटुंबांनी त्यांचं नातं मान्य केलं. सध्या पद्धतीने रजिस्टर ऑफिसमध्ये त्यांचं लग्न पार पडलं. लग्नानंतर दोघांचं आयुष्य सुरळीत चालू होतं. रमणीला रवीपासून दोन मुले झाली. दोघी मुलगे, रमणीची पहिली मुलगी आणि ही दोन मुलं अशी तिघं मिळून आता रमणी आणि रवी एक आनंदी कुटुंब म्हणून एकत्र राहू लागले. परंतु सुखी कुटुंबात कधीकधी एक छोटीशी चूकही मोठ्या संकटाला निमंत्रण देऊ शकते. रमणीने काहीसा असाच अविचारी निर्णय घेतला. तिला आपल्या बँकेत बदली मिळाली आणि ती पेरंबूर नावाच्या ठिकाणी जाऊन स्थायिक झाली. रवीने आपल्या संपूर्ण कुटुंबाला घेऊन पेरंबूरमध्ये स्थलांतर केलं. त्यांनी तिथे भाड्याच्या घरात राहायला सुरुवात केली. पेरंबूरमध्ये स्थायिक झाल्यानंतर रमणी आणि रवीनं आपलं नव्याने आयुष्य सुरू केलं. रमणीच्या चांगल्या पगारामुळे रवीने आपल्या ॲटोचा व्यवसाय सोडला आणि पेरंबूरमध्ये जाऊन ट्रक ड्रायव्हर म्हणून काम सुरू केला. रवीला वाटलं की रमणी कुटुंबाची जबाबदारी उत्तम प्रकारे सांभाळते, त्यामुळे तोही आपल्या परीने काहीतरी मदत करावी अशी त्याची भावना होती. मात्र रवीला पेरंबूरमध्ये येणं काहीसं त्रासदायक वाटत होतं. त्याला इथल्या वातावरणाशी जुळवून घेणं कठीण जात होतं. त्यामागचं कारण अनेक होती, पण ती नंतर समोर येणारच होती. पेरंबूरमध्ये येण्याच्या काही काळानंतर रमणी आणि रवीमध्ये सतत वाद व्हायला लागले.
त्यांची भांडण इतकी टोकाला गेली होती की घरातली लहान मुलेही त्यावर प्रश्न विचारू लागली, आई बाबांच्या अशा भांडणांमध्ये आपण इथे राहू शकतो का? त्यांची भांडणं मोठ्या आवाजात भयंकर स्वरूप धारण करायची. शेवटी रमणीला हे असह्य झालं आणि तिने पुन्हा एकदा बदली मागितली. ती पुन्हा विरुद्धाचल येथे आपल्या मूळ बँकेच्या शाखेत परत गेली. रवी आणि संपूर्ण कुटुंबही तिच्यासोबत तिथे स्थलांतरित झाले. मात्र ठिकाण बदललं तरी रमणी आणि रवीमधील वाद थांबण्याचं नाव घेत नव्हते. दोघांमध्ये सातत्याने मतभेद आणि भांडण होत होती. रमणीची आई हे पाहून एकदा तिला बाजूला घेऊन विचारलं, अगं नेमकं तुमच्यात एवढी वाद का होतात? यावर रमणीने सांगितलं, आई, रवीला बाहेर कुणीतरी दुसरी स्त्री मिळाली आहे. तो ऑटो चालवताना फक्त माझ्यावर प्रेम करतो असं नाही, तर दुसऱ्या एका मुलीशी संबंध ठेवतोय, त्यामुळे आम्ही सारखं भांडतो. हे ऐकून रमणीची आई संतापली आणि तिने थेट रवीला गाठलं. तिथे रवीला म्हणाली, आमच्या मुलीचा संसार मोडण्याची ही दुसरी वेळ आहे, आम्हाला फसवू नकोस. माझी मुलगी तुला मनापासून साथ देते, कुटुंबासाठी जीव तोडून मेहनत करते आणि तरीसुद्धा तू असा वागत असशील तर हे योग्य नाही. रमणीची आई रवीला ठणकावून सांगू लागली, रमणी कामावर जाते, मुलांची काळजी घेते आणि त्याच्या अशा वागण्याने तिला आयुष्याचा विचका होतो. रमणीच्या आईने रवीला ठणकावून सांगितलं, माझी मुलगी घर सांभाळते, मुलाचं पाहते, नोकरी करते, या पलीकडे तुला पत्नी म्हणून अजून काय हवंय? जर यापेक्षा काहीतरी अधिक अपेक्षा असेल आणि तुझं बाहेर काही सुरू असेल तर आम्ही थेट पोलिसांत जाऊ. रमणी आणि रवीमधील वाद वाढत गेले. अखेर रमणीने वारंवार पोलीस ठाण्यात जाऊन रवीच्या विरुद्ध तक्रार देणं सुरू केलं. तिने रवीला सांगितलं की तिचा छळ करतोय, तिच्यावर हात उगारतो असे सुरू झालं. मात्र पोलीस ठाण्यात या तक्रारींची सुरुवातीला फारशी दाखल घेतली गेली नाही. हे त्यांचं घरगुती प्रकरण आहे असं सांगून पोलीस दरवेळी त्यांचं समेट घडवून आणायचे. अगदी असं चालू असताना 20 ऑगस्ट 2024 रोजी रमणीच्या आईने आपल्या मुलीच्या फोनची वाट पाहत होती, कारण रमणी रोज सकाळी बँकेत जाण्यापूर्वी आपल्या आईला फोन करून तिची खुशाली कळवत असे. रमणी आणि तिची आई एकमेकांच्या अगदी जवळ राहत असल्यामुळे रोज फोनवर बोलणं हे त्यांचं नेहमीचं होतं. पण त्या दिवशी रमणीचा फोन काही आलाच नाही. बहुधा खूप कामात गुंतली असेल असं समजून रमणीच्या आईने थोडा वेळ वाट पाहिली. मध्यरात्रीपर्यंत वाट पाहून रमणीच्या आईने पुन्हा कॉल केला, पण फोन उचलला गेलाच नाही. सतत स्विच ऑफ किंवा not reachable असे संदेश येत होता. हे पाहून रमणीच्या आईची चिंता वाढू लागली. त्यामुळे तिने आपल्या जावाई रवीला फोन केला, मात्र रवीने फोन उचलला नाही.
यामुळे रमणीच्या आईला संशय यायला लागला. ती स्वतःशीच बोलली, रोज माझी मुलगी फोन करते, पण आज काही संपर्क नाही व रवीनेही फोन घेतलाच नाही, काहीतरी गडबड आहे. अखेर रमणीची आई म्हणाली, चला थेट घरी जाऊन पाहूया. रमणीच्या घरात राहते, ज्या घराच्या बाहेर कुलूप लावले होते. शेजाऱ्यांकडून विचारल्यावर त्यांना काही माहिती नव्हती की ते बँकेत जाऊन काम संपवून फोन करेल, म्हणून ती तिच्या आईला घरात थांबवली होती. 20 ऑगस्ट 2024 रोजी एकूणच दिवस संपला, पण रमणीकडून फोन आला नाही. तिच्या सासू सासऱ्यांकडून काही कॉल आले नाही. दुसऱ्या दिवशी म्हणजे 21 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 7 वाजता लक्ष्मी नावाच्या एका व्यक्तीनं फोन येतो. या फोनमुळे रमणीच्या आईला मोठा धक्का बसतो. लक्ष्मी कोण असं ती विचारते. लक्ष्मी सांगते, रवी हा माझा मुलगा ऑटो चालक आहे. त्याने 3 मुलांना घेऊन आमच्याकडे आलं आहे आणि म्हणालं की काम संपवून तो परत येईल, पण त्याने मुलांना घेऊन आला नाही. रमणी आणि रवी यांच्यात काहीतरी झालं आहे हे आता त्यांना समजून येत होतं. रमणीच्या आईला आता हळूहळू समजलं की काहीतरी गडबड आहे. गेल्या काही दिवसांपासून तिची मुलगी अचानक गायब झाली होती. रवी 3 मुलांना घेतल्यावर जे त्यांचं घर सोडून निघून गेला आहे. आईला समजलं की काहीतरी गंभीर गोष्ट घडली आहे. त्यानंतर सासऱ्यांनी कुटुंबातील सर्व सदस्यांना एकत्र करून तिला शोधण्याचं ठरवलं. कुठेही मोठा संशय वाटत नव्हता, पण रमणीच्या बेडरूमच्या बाहेरून कुलूप लावले होते. काहीतरी गडबड असावी असं म्हणत त्या बेडरूमचे दरवाजे उघडले. रमणीच्या आई वडिलांसोबत घरातील सर्वांना एक मोठा धक्का बसला. रमणी त्या खोलीत रक्ताच्या धबधब्यात मरण पावली होती. तिच्या डोळ्यावर मार लागला होता. सर्वांना एकच शंका होती, रवीचं काम असावं, कारण रवी फोन उचलत नाही आणि घरातून गायब झाला होता. रवीच्या घरात 3 लहान मुले असल्यामुळे त्यांना दुसऱ्या ठिकाणी सोडून घरातून निघून गेला होता. रवीच्या बाहेर जाणार आहे असं सांगितले नाही आणि घरात लोकांना काहीच माहिती नव्हती. त्यामुळे सर्व लोकांनी पोलिसांना कॉल केला आणि पोलिसांची टीम, फॉरेन्सिक टीम सर्व काही तपासण्यासाठी आले. मुख्य संशयित रवीच होता, कारण तोच गायब झाला आणि रमणीचाही मृतदेह मिळाला. फॉरेन्सिक टीमने शवविच्छेदनाची सुरुवात केली. मृतदेहावर पांघरलेली उशी आणि चेहऱ्यावर केलेला दाब यावरून असं दिसत होतं की त्याने डोक्यावर तिला मारला आहे. पोलिसांनी रमणीच्या आईकडून माहिती घेणं सुरू केलं. रमणीच्या आईने सुरुवातीला सांगितलं की रवीला दुसऱ्या मुलीबद्दल प्रेम होतं आणि यामुळे भांडण सुरू झाली होती. तिच्या म्हणण्यानुसार रवीने तिच्या मुलीसोबत कधी काही वाईट वागणूक दिली नव्हती, पण त्याच्या दुसऱ्या संबंधामुळे त्याच्या घरात खूप ताण झाला होता. त्याच्या आणि रमणीच्या मध्ये काही घडले नाही असं ती म्हणत होती, पण त्याचं आता इतर मुलीसोबत रवीचं बोलणं सुरू असल्यामुळे रमीला तो खूप त्रास देऊ लागला होता. रमीची आई सांगते, माझी मुलगी खूप चांगली आहे, ती 3 मुलांचा सांभाळ करत होती आणि रवीने 3 मुलं त्याच्या आईच्या घरी सोडून तो फरार झाला आहे, म्हणजे रवीनेच हे सर्व काही केलं आहे असं रमईची आई आरोप करू लागली. तेव्हा पोलिसांनी सायबर टीमच्या मदतीने रवीचा शोध घ्यायला सुरुवात केली. सुरुवातीला पोलिसांना वाटले की रमीनेच हत्या करून तो ट्रक घेऊन उत्तर भारताकडे गेला असेल, पण सायबर टीमच्या मदतीने रवीला ट्रॅक करून पोलिसांनी त्याच्या मित्राच्या घरी जाऊन पाहिल्यावर पोलिसांना रवी त्याच्या मित्राच्या घरी मिळाला. पोलिसांनी रवीला अटक केले. पोलिसांच्या चौकशीमध्ये रवीने सर्व काही सत्य सांगितले. मीच माझ्या पत्नीची हत्या केली आहे आणि त्याने लोखंडी रॉडचा सुद्धा काही वापर केला होता. पोलिसांनी प्रश्न विचारल्यावर रवी म्हणाला. हे ऐकून तिथल्या सगळ्या लोकांना एक मोठा धक्का बसला. आतापर्यंत रवीचीच काहीतरी चूक होती असं वाटत होतं, पण या गोष्टीला एक संपूर्ण वेगळा ट्विस्ट होता. म्हणजे रमणी परंबलपुरे नावाच्या एका उपनगरात शिफ्ट होऊन राहायला गेली. तिथे सगळ्या समस्यांची सुरुवात झाली आणि त्यात परंबलपूर शाखेत काम करत होती. तेव्हा त्यांच्या घराच्या थोड्याच अंतरावर एक छोटा मुलगा पण चुकीच्या नात्यात पडला होता. या प्रसंग काही महिन्यांपासून सुरू होत होता. रमणीला पाहून तो छोटा मुलगा तिच्यावर आकर्षित झाला. जरी ती 3 मुलांची आई होती तरी ती अजूनही आकर्षक होती असे त्याने सांगितले. तो मुलगा गुपचूप पद्धतीने रमणीच्या घरात येणं सुरू केलं. याच्यापुढे रमणीने अनेकदा त्याच्या घरात जाऊ लागली. हे सर्व काही महिने सुरू होतं, पण रवीला याची कल्पना काही महिन्यानंतर आली. रमणीच्या फोनचा सर्व चॅट इतिहास तपासला. रवीला हे सगळं समजलं. एक छोटा मुलगा तिच्या जवळ आलेला आहे असं त्याला दिसलं, पण या गोष्टीला रवी जास्त प्रतिक्रिया दिली नाही. त्याने फक्त सल्ला दिला, आपल्याकडे 3 मुलं आहेत, त्यांचं जीवन खूप महत्त्वाचं आहे असं सांगून खूप विचार केला. दुसरीकडे रमणीनं त्याच्या सल्ल्याचं काहीच ऐकलं नाही. किती तो सांगत असला तरी ती थांबली नाही आणि ती त्या छोट्या मुलासोबत गुपचूप भेटत होती. हे सगळं सुरू होण्यापूर्वी बँकेतून आणि काही वेगळ्या चुकीच्या नातेसंबंधाची माहिती मिळाली. रवीला याचा एक मोठा धक्का बसला. त्या फोनवर एक छोट्या मुलाच्या नंबरसह इतर माहिती मिळाली. एक तर बँकेतील ऑफिसर होता ज्याचा संबंध त्याच्या बायकोसोबत होता. त्या ऑफिसवर सोबतही ते नियमितप्रमाणे हॉटेल रूम्स आणि इतर ठिकाणी भेटत होते आणि चुकीचे संबंध ठेवत होते. यामुळे तिला बँकेतून अतिरिक्त पैसे मिळत होते आणि भरपूर कमिशन मिळत होते. रवी या सगळ्या गोष्टी फोनवरून शोधून काढत होता. त्याला त्याच्या बायकोच्या फसवणुकीचा खरा चेहरा समजला. पोलिसांना कळवून तो सगळं स्पष्टपणे सांगू लागला आणि त्याचवेळी ती त्याला सांगत होती की जेव्हा ती त्याच्याशी प्रेम करत होती तेव्हा तिला केवळ एकच विवाह झाला.
असल्याचं तिनं सांगितलं. पण प्रत्यक्षात तिला 2 विवाह झाले होते. पहिल्या पतीसोबतही भांडली होती आणि दुसऱ्या पतीसोबतही भांडली होती. त्यामुळे रवीला तिचा तिसरा पती म्हणून यायला लागला. हे सर्व ऐकताना रवी तिच्याकडून काही समाधानकारक उत्तर मिळवत नव्हता. या सर्व गोष्टी ऐकून पोलिसांना देखील विश्वास बसणं कठीण होऊ लागलं. पण पोलिसांनी विचारलं, तुम्ही तलाक घेण्याचा विचार का केला आणि तुमची मुलं वेगळ्या ठिकाणी का राहिली? तेव्हा त्याच्या मनात एक मोठा ट्विस्ट आला. रमणीच्या संपर्कात असलेला अफेअर आणि इतर गोष्टी आता उघड होऊ लागल्या. फक्त असं नाही, शेजारच्या घरात असलेल्या छोट्या मुलीशीच नाही तर पोलीस विभागात तुम्ही सुरुवातीपासून सहभागी झाला आहे, हे खूप धक्कादायक आहे. असं काही कोणीही सहन करू शकत नाही. काही महिन्यांपूर्वी रमणीला एक दुचाकी अपघात झाला होता. त्याच्या कारणाने शेजारी असलेल्या सरकारी रुग्णालयात जाऊन उपचार केले. त्यावेळी एक पोलीस केस सुरू होता. म्हणजे दुचाकी अपघात असल्याने सामान्यतः पोलीस तपासतात. तेव्हा आपल्याला सहाय्यक निरीक्षकासोबतही रमणीचा संपर्क होता. दोघांनी फोन नंबर एक्सचेंज केले आणि एकमेकांशी नियमितपणे भेटू लागले. वेगवेगळ्या रूममध्ये जाऊन ते शारीरिक संबंध स्थापित करत होते. हे लक्षात येताच त्या पोलीस स्टेशनमधील कंत्राटी पोलीस सिपाहीने रमणीसोबत बोलण्याचा प्रयत्न केला. त्याने रमणीसोबत चुकीचे संबंध ठेवले. हे सर्व पाहताना रवीला समजलं की त्याची पत्नी किती चुकीच्या परिस्थितीत गेली आहे. तिच्या कामासाठी किंवा तिच्या इच्छेसाठी तिने खूप काही गोष्टी केल्या होत्या. अखेरीत एक वेळेस पत्नी रमणीने रवीला थोडेसे कठोर शब्द वापरले. ती म्हणाली, आमच्याकडे 3 मुलं आहेत, तुला काहीतरी विचार आहे का? रवी अगदी चिडला. त्याला थोडासा जास्तीच भीती वाटायला लागली. माझी बायको माझा कधीच काटा काढे सांगता येत नाही आणि माझ्या लेकराला सुद्धा ती काही सोडणार नाही. म्हणून त्याने त्याची बायको ठार केलं. कमीत कमी तुरुंगात जाऊन आपल्या मुलांना वाचवू शकतो असं त्याने ठरवलं. त्याच्या बायकोला घरी येण्यापूर्वी रात्रीच्या दुधात नशेच्या गोळ्या घालून दिली. रमणीला दूध पिल्यानंतर लगेच झोप येईल असे सांगून तो तिला बेडरूममध्ये झोपायला सोडून आला. त्याच्या बायकोला त्याने नशेच्या गोळ्या दिल्या. दुधामध्ये रमणीला दूध पिल्यावर लगेच झोप आली आणि ती बेडरूममध्ये झोपी गेली. तेव्हा त्याने लोखंडी रॉड आणि उशीचा वापर करून तिचा जीव घेतला आणि त्यावेळी त्याने आपल्या तिन्ही मुलाला दुसऱ्या रूममध्ये झोपवले होते. ते जेव्हा मरण पावली तेव्हा त्याने 3 मुलाला घेऊन आपल्या आई वडिलांच्या घरी सोडून तो दुसऱ्या गावामध्ये कामासाठी निघून गेला. त्याला त्याच्या शेजारी पाड्या या गावामध्ये काम सुद्धा मिळालं होतं. पण तेव्हाच पोलिसांनी त्याला पकडलं आणि आता त्याला कोर्टात हजर केलं. तर मित्रांनो, आजच्या या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटते? रमणीने बरोबर केले का रवीने केले? हत्या कायदा हात घेतलेलं हे बरोबर होतं का चूक? हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.